नमस्कार मित्रांनो, मी मंगेश आणि तुम्ही पाहतात TechMangesh one zero eight. या चॅनलवर आपण Networking आणि सिक्युरिटी अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकणार आहोत. आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Hub, Switch आणि Router म्हणजे काय. तर Hub, Switch आणि Router हे तिन्ही डिव्हाइस नेटवर्किंगमधले यूज होणारे डिव्हाइस आहेत आणि तिन्ही डिव्हाइस सिमिलर डिव्हाइस आहेत, पण यांची डेटा हँडलिंग पद्धत ही वेगळी वेगळी आहे. तर आपण सगळ्यात आधी बघूया Hub. Hub हा खूप आधी नेटवर्किंगमध्ये यूज व्हायचा, तो हल्ली आता नेटवर्किंगमध्ये यूज होत नाही, त्याच्या जागी Switch आलेला आहे. आपण स्विचचं नंतर बघूया, आधी आपण बघूया Hub. हबमध्ये मल्टिपल पोर्ट्स होते, त्याच्या, त्याच्यामध्ये मल्टिपल नेटवर्किंग डिव्हाइस कनेक्ट व्हायचे, जसं की desktop, laptop, printer, access point असे डिव्हाइस कनेक्ट व्हायचे. पण Hub हा इंटेलिजंट नसल्यामुळे त्याच्याकडे जेव्हा पॅकेट यायचं तो तो पॅकेट सगळ्या नेटवर्क इंटरफेसवरती पाठवून द्यायचा, जेणेकरून ब्रॉडकास्टिंग व्हायचं आणि नेटवर्किंग स्लो होऊन जायचे. त्यामुळे तो यूज होणं बंद झाला. तर मी तुम्हाला दाखवतो तो कशा प्रकारे ब्रॉडकास्टिंग करायचा. फॉर एक्झाम्पल, जेव्हा पॅकेट एका डिव्हाइसवरून दुसऱ्या डिव्हाइसवर जातं तेव्हा तो स्वतःकडे मॅक ॲड्रेस टेबल मेंटेन करून ठेवत नव्हता, त्यामुळे त्याला समजत नव्हतं कुठल्या इंटरफेसवर पॅकेट पाठवायचं आहे. त्यामुळे तो सगळ्या इंटरफेसवरती पॅकेट पाठवून द्यायचा, जेणेकरून ब्रॉडकास्टिंग व्हायची आणि नेटवर्किंग स्लो होऊन जायचं. अशा प्रकारे तो ब्रॉडकास्टिंग करायचा. सो आता Hub यूज होणं पूर्णपणे बंद झालेलं आहे. चला तर आता आपण पाहूया Switch. Switch Switch हा हबच्या तुलनेमध्ये इंटेलिजंट डिव्हाइस आहे. स्विचमध्ये देखील मल्टिपल पोर्ट्स असतात. तुम्ही इथे पाहू शकता स्विचमध्ये मल्टिपल पोर्ट्स असतात, पण स्विचकडे मॅक ॲड्रेस टेबल अस-, असतो. जेव्हा एखादा डिव्हाइस दुसऱ्या डिव्हाइसला डेटा पॅकेट पाठवतो तेव्हा स्विच सर्वात आधी पाहतो डेस्टिनेशन मॅक ॲड्रेस कोणता आहे. जर स्विचला तो मॅक, मॅक ॲड्रेस माहीत नसेल तर स्विच आर्प रिक्वेस्ट पाठवतो. आर्प रिक्वेस्टमध्ये हा I P address कोणाचा आहे, ज्या डिव्हाइसकडे तो I P address असतो तो डिव्हाइस आर्प रिप्लाय पाठवतो. मग स्विच त्या मॅक ॲड्रेसला आपल्या टेबलमध्ये स्टोअर करतो आणि पुढच्या वेळेला जेव्हा डेटा स्पेसिफिक पोर्टवरतच पाठवतो. आता आपण बघूया तो कसा वर्क होतो.
समजा मला हा डिवा ह्या डिव्हाइसवरून प्रिंटरला रिक्वेस्ट पाठवायची आहे, तर पहिल्या रिक्वेस्टमध्ये त्याच्याकडे मॅक ॲड्रेस टेबल नसतो, फक्त डेस्टिनेशन I P address असतो. तर तो काय करतो, आर्प एंट्री पाठवून देतो, जेणेकरून त्याला कळतं मी याच्यामध्ये ऑलरेडी एंट्री केलेली आहे, त्याच्यामुळे तो पर्टिक्युलर इंटरफेसवरती पाठवतो. नाहीतर तो मल्टिपल पोर्ट्सवर पाठवतो फर्स्ट टाईममध्ये, आणि सेकंड टाईमला जेव्हा त्याकडे एंट्री स्टोअर होते तेव्हा तो स्पेसिफिक इंटरफेसवरतीच पाठवतो. जसं तुम्ही इथे बघू शकता, तो स्पेसिफिक इंटरफेसवरतीच पाठवतोय, दुसऱ्या कुठल्या नेटवर्क इंटरफेसवरती तो रिक्वेस्ट पाठवत नाही. अशा प्रकारे. चला तर आता आपण बघूया राउटर. राउटर कसा वर्क होतो. ठीक आहे, राउटर कसा वर्क होतो? राउटर हा I P ॲड्रेसवरती वर्क होतो, तो मल्टिपल नेटवर्क कनेक्ट करतो. स्विच हा लोकल नेटवर्कमध्ये काम करतो, पण राउटर एक्सटर्नल नेटवर्क किंवा इंटरनेटशी कनेक्शन देतो. राउटर I P ॲड्रेसवर काम करतो. जेव्हा एखादा डेटा पॅकेट राउटरकडे येतो तेव्हा राउटर पाहतो डेस्टिनेशन I P address कोणता आहे, त्या ॲड्रेसच्या आधारे राउटर राउटर ठरवतो कुठल्या नेटवर्ककडे पाठवायचा आहे. राउटरकडे राउटिंग टेबल असते असतो, तो त्या टेबलमधून राउटरला बेस्ट पाथ मिळवून देतो. आता फॉर एक्झाम्पल माझ्याकडे ऑफिस ए आणि ऑफिस बी आहे, ठीक आहे. तर माझ्या ऑफिस बीचं आणि ऑफिस एचं नेटवर्क डिफरंट आहे. माझ्या office A ten dot ten dot वनच्या सिरीजमध्ये आणि office B twenty dot one dot वनच्या सिरीजमध्ये आहे. तर मला माझं पॅकेट ऑफिस एमधून ऑफिस बीमध्ये पाठवायचं आहे, तर दोघांचं ने नेटवर्किंग ॲड्रेसेस हे डिफरंट आहेत. मग त्यावेळेस राउटर राउटर त्या पॅकेटला पाठवण्याचं काम करतो. तर तुम्ही इथं पहा, फॉर एक्झाम्पल आता मला हे पॅकेट टेनवरून ट्वेंटीवर पाठवायचं आहे, तर तो अशा प्रकारे I P address through packet पाठवतो. तुम्ही इथं पाहू शकता, ॲड्रेस गेला, राउटरकडे गेलं, त्यांनी चेक केलं राउटिंग टेबल, राउटिंग टेबल check करून त्यांनी त्याच्या ऑफिस बीच्या राउटरवर पाठवलं आणि तिथून त्यांनी स्विचकडून डिव्हाइसकडे पाठवलं. अशा प्रकारे राउटिंग यूज होते, पाहू शकता. हे झाले तिन्ही डिव्हाइस कसे वर्क होतात नेटवर्किंगमध्ये, कसं त्यांचा डेटा फ्लो आहे, अशा प्रकारे डेटा फ्लो होतो. चला तर मित्रांनो, आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया की स्विच स्विचमध्ये विलॅन्स कसं वर्क होतो आणि ते का क्रिएट केले जातात, ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये पाहूया. Thank you for watching.